प्रभाग क्रमांक चार मधील पौर्णिमा नगर येथील सामाजिक कार्यकर्ते आनंदा सगर यांनी आपल्या शेकडो समर्थकासह काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. दोन दिवसापूर्वी पौर्णिमा नगर येथे काँग्रेस खासदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, नांदेड उत्तरचे जिल्हाप्रमुख राजेश पावडे, महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार, सुरेश गायकवाड, आनंद चव्हाण यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. आनंदा सगर हे सामाजिक कार्यात नेहमी तत्पर असतात, शिवाय गोरगरिबांच्या मदतीला धावून येत असतात. प्रवेश कार्यक्रमाला प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांकडून आनंदा सगर यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
साहेबराव गुप्तरे यांनी मंचावरती यावं. आशिष वाघमारे, सोहम लोणे, सगर, मेघराज नरवाडे, यशवंत मुनेश्वर, किशोर डहाळे, आकाश वावळे, अतुल मुगावे, अभिजित वाघमारे, अमन येंगडे, रोहन वाडेकर, निलेश गोडबोले, लिंगेश इंगळे, अविनाश वाघमारे, निखिल गोडबोले, सरोज खुणे, वंश चव्हाण, मुनेश्वर हे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी बाळूभाऊंना नेहमी ज्यांनी सुखादुखात साथ दिली. अध्यक्ष खासदार साहेब रवींद्र दादा वसंतरावजी चव्हाण, माजी महापौर.
बाळू सगर, मी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. रवींद्र चव्हाण साहेब आले होते. समोर मी काँग्रेस काम करणार म्हणजे करणार, काँग्रेस वाढवण्यासाठी काम करणार. पौर्णिमा नगरमध्ये.
माझे मित्र आनंदा उर्फ बाळू सगर यांनी आज काँग्रेस पक्षामध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह प्रवेश केलेला आहे. नगरपालिका महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहेत त्यामध्ये ताकदीनिशी काँग्रेस पक्षाचं बळ वाढण्यासाठी हे स झटणार आहेत. कार्यक्रमाला आज <clears throat> Nanded जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्रदादा चव्हाण, सुरेशदादा गायकवाड, <clears throat> मान्य माजी आमदार हनुमंतराव जवळगावकर साहेब असे बरेच म मंडळी आज उपस्थित होती.
मोठ्याने बाळू दादा तुम आगे बढ़ो.